नमस्कार, मी डॉक्टर विनोद चव्हाण. आज आपण काटगाव, लातूर तालुक्यातील काटगाव या गावामध्ये आलेलो आहोत. या गावचं महत्त्व जर आपण अधोरेखित केलं, लातूर तालुक्यातील एक महत्त्वपूर्ण गाव म्हणून या गावची ओळख आहे. महाराष्ट्रातील ज्येष्ठ साहित्यिक रा. र. बोराडे यांचं जन्मगाव म्हणून या गावाकडे पाहिलं जातं आणि काँग्रेसचा एकेकाळचा बालेकिल्ला म्हणून या गावची ओळख आहे आणि मांजरा पट्ट्यामधील देखील एक महत्त्वपूर्ण गाव म्हणून या गावाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ओळखलं जातं. आज आपण या गावामध्ये आहोत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी सध्या जोरात आहे. अनेक पक्षाचे नेते या ठिकाणी या ग्रामीण भागामध्ये दौरे करतात. अनेक पक्षांचे झेंडे या गावापर्यंत पोहोचलेले आहेत, परंतु खऱ्या अर्थानं विकास या गावामध्ये पोहोचलेला आहे का, याची चर्चा आज आपण इथल्या ग्रामस्थांशी करणार आहोत की नेमकं त्यांच्या मनामध्ये काय आहे. आपण बघतो की निवडणुका येतात, निवडणुका जातात, पक्षांचे नेते येतात, उमेदवार येतात, आश्वासने देतात, परंतु ते आश्वासनं पूर्ण होतात का, हे खऱ्या अर्थानं आज आपण पडताळणी करणार आहोत. आपल्यासोबत अनेक वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, काँग्रेसचे सुद्धा काही पदाधिकारी आहेत, भाजपचे आहेत, इतर काही नागरिक आहेत, शिवसेनेमध्ये काम करणारे काही आहेत. त्यांच्या मनामध्ये काय आहे आपण ते खऱ्या अर्थानं जाणून घेऊ. काय वाटतं तुम्हाला की आज सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे, तर तुमचं बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे या निवडणुकांकडे?
या बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे आपल्याला सध्या कसं आहे माहिती आहे का, 7-8 वर्ष झालं बीजेपीचा काळ आहे, त्याच्यामुळे त्यांनी कुठलाच विकास केला नाही. सध्या म्हणजे काँग्रेसशिवाय आता पर्याय नाही, त्याच्यामुळे दुसरा काही पर्याय.
गावामधल्या नेमकं काय समस्या आहेत?
गावातल्या एक समस्या येतात, आपण जे उमेदवारी निवडून येतात लोक आतापर्यंत, आपण गातेगावचा जे रस्ता खराब आहे ते रस्ता अजून आलो नाही, पेंटिंग मध्ये रस्ता आहे, तो रस्त्याकडे कधी बघणार? मतदानापुरतं लोक येते, दोन्ही बी उमेदवार भाजप बीजेपी दोन्ही काँग्रेसचे, हे दोन्ही उमेदवार नुसते गाडीत येते जाते बसून जाते.
त्यांचं काय म्हणणं आहे? त्यांनी कधी आश्वासन दिलं होतं हे रस्ता सोडवण्याचं?
आश्वासन नाही, जे समजा आश्वासन दिलं असं नसेल, आता रस्ता आहे आपला जिल्हा परिषदचा, तो ते रस्ता नीट केला नाही त्यांनी. गावातल्या समस्या बघ
अजून इतर काय समस्या आहेत की ज्या आतापर्यंत सोडवल्या गेल्या नाहीत?
समस्या काय, इलेक्शन येतोपर्यंतच आश्वासन आहेत. इलेक्शन झाले की ना उमेदवार येतय, ना काय कुठली स्कीम येत नाही, ना काय नाही, कामापुरतं फक्त येणार उमेदवार.
या ठिकाणी वरिष्ठ मंडळी देखील आहेत की आता आपण बघतो की सध्याच्या काळामध्ये निवडणुकांचं वातावरण जर बघितलं आपण, दिवसेंदिवस निवडणुका मध्ये बदल होत चाललेला आहे की आता जर बघितलं तर आपण फक्त पैशाचा खेळ चालतो, पैशावरती उमेदवाऱ्या मिळतात. इथं काही वरिष्ठ मंडळी आहेत की त्यांच्या मनामध्ये काय आहे, नेमकं त्यांना काय वाटतं की कसा बदल होत गेलेला आहे निवडणुकांमध्ये? बोला, तुम्हाला काय वाटतं, तुमचा काळ आणि आताचा काळ फरक आहे?
बरं, इकडे तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या गावच्या काय समस्या आहेत, काय सोडवायला पाहिजे होत्या?
रस्ते, हे कारचा रस्ता बंद किती दिवसांनी खराब झालेला आहे. लोक किती पडतात, पूल वाहून गेला, त्याला कोणी बघायला तयार नाही.
बरं, आतापर्यंत या गावामध्ये अनेक पक्षाचे नेते येऊन गेले, त्यांनी किती प्रकारच्या योजना गावामध्ये आणल्या, काय योजना होत्या त्या? सरपंच आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण चर्चा करू.
8 वर्ष इथं प्रशासनच आहे. ह्याला आपलं जिल्हा परिषद पंचायत समितीला कोण मेंबर नाही 8 वर्ष ना काय नाही. ही जिल्हा परिषद पंचायत समिती ही जी आहे ही शेतकऱ्याच्या हितासाठी आहे. तर ते इथं 8 वर्ष झालं प्रशासन आहे, कोण वारीसदारच नाही. एक आमदार आहेत, कुठं केलं आणि कुठं केलं नाही.
मध्यंतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना हे गाव लातूर तालुक्यातलं एकमेव गाव होतं की ते आदर्श मुख्यमंत्री आदर्श गाव योजनेमध्ये होतं. मग त्या काळामध्ये किती प्रकारचा कशा पद्धतीनं निधी आला होता, तो निधी खऱ्या अर्थानं या ठिकाणी तो यूज केला का? तो निधी जर आला असेल तर तो निधी कुठे गेला, कारण त्याचा तर काही विकास दिसून येत नाही.
नाही, एक रुपया पण निधी आलेला नाही, कुठल्या प्रकारचा विकास नाही, काय नाही.
पहिल्यांदा बीजेपीच्या काळामध्ये पहिल्यांदा जिल्हा परिषद 2.5 वर्ष सत्ता होती यांची, ते लुटेरे बाजार होता. ग्राउंड लेवलला यायचं नाही, निवडून आल्यानंतर ते थांबायचं नाही, कुणाचे प्रश्न मांडून घ्यायचे नाहीत. इथं बदल बाई बीजेपीचं सगळं टोटल, आणि 100% हे बदल होणारच आहे.
बर, आपण बघतो की आपण गेली अनेक वर्षापासून लातूरला एक मराठवाड्यातला एक मुख्य प्रोजेक्ट जो रेल्वे कोच फॅक्टरी, आणि प्रत्येक वेळेला आपण भाषणामध्ये ऐकलं की स्थानिकांना रोजगार मिळेल. गेल्या अनेक वर्षापासून त्याचं 2-3दा उद्घाटन झालं, पण किती स्थानिक लोकांना रोजगार मिळाला? आपल्या भागातल्या काही लोकांना रोजगार मिळाला का?
गाजराच्या पुंग्या आहेत ती, गाजराच्या पुंग्या आहेत ती, सगळे बाहेर बिहारी भरती आहे, सगळी सगळी भरती बाहेर.
मुख्यमंत्री अनेकदा भाषणामध्ये म्हणतात की जवळपास 10,000 स्थानिकांना रोजगार या ठिकाणी या रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये दिला जाईल, असं त्यांनी अनेकदा भाषणामध्ये आश्वासन दिलं, परंतु खरं रोजगार या भागामध्ये मिळाला का?
5,000 लोकसंख्येचं हे गाव आहे काटगाव. ह्या गावामध्ये सर्वे कुणीही करायचा, एक व्यक्ती तिथं लागला का विचारायचं, मग कुठले लोक आहेत कामाला?
तुमचे नेते हा प्रश्न कधी विचारत नाहीत का?
त्या त्यांचे पक्ष ते म्हणते आमची सत्ता नाही, सत्ताधारी म्हणते तर स्थानिकला देऊ. 5,000 लोकसंख्येचं गाव आहे, सगळे पोरं टाळला येडे बसायलेत, एकाला काम नाही, एक बी माणूस दाखवायचं त्या संस्थेला कामाला आहे म्हणून, एक ही एक वर्ग सिंगल.
मग आता ही रेल्वे कोच फॅक्टरीचं नेहमी मार्केटिंग केलं गेलं की या ठिकाणी अनेकांना रोजगार मिळेल, अनेकांचा या ठिकाणी फायदा होईल. मग या ठिकाणी एवढा मोठा प्रोजेक्ट असताना तुम्ही ग्रामस्थ म्हणून कधी तुमच्या भागामध्ये येणारे नेते आहेत त्यांना कधी असा प्रश्न केला नाही का तुम्ही की स्थानिकांना रोजगार किती मिळाला रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये?
स्थानिकाला आणखी भरती झाली नाही आणि जेव्हा होईल तेव्हा घेतील सगळ्याला.
नाही, पण किती वर्षापासून?
अजून 5 वर्षाला.
प्रशासनाचं काम आहे, उशीर लागतंय, लेट लागतंय थोडं.
मग तुम्ही तुमच्या आमदारांना, तुमच्या नेत्यांना प्रश्न विचारत नाहीत का?
आश्वासन देऊन मतदान का घ्यायला मग?
काय म्हणलो?
तुमच्या नेत्यांना तुम्ही हा प्रश्न विचारत नाही का?
आश्वासन देऊन मतदान का कोण म्हणलं दिलं नाही?
आश्वासन कधी दिलं नाही आणि आश्वासन देऊन कधी मत मागितले नाहीत भारतीय जनता पार्टी.
हा, तुम्ही सांगा.
70 गट नंबर मध्ये 4 शेतकरी आहेत. त्याच्यापैकी एका शेतकऱ्यानं जर ते 36 घंट्यामध्ये फोटो काढला तर एक शेतकऱ्याला पैसे मिळतात, 3 शेतकऱ्याला मिळत नाही. त्या 3 शेतकऱ्याला त्या गट नंबर मध्ये पाऊस पडला नाही का? 70 गट नंबर मध्ये 4 शेतकरी आहेत. त्या 36 घंट्यामध्ये एका शेतकऱ्याला ऑनलाईन केलं, मग त्याच्या एकट्याच्या रान पाऊस पडला, त्या बाकी त्या गट नंबर 3 शेतकऱ्याच्या रान पाऊस पडला नाही का? त्याचे नुकसान झालं नाही का?
असे बरेच मुद्दे आहेत ना.
बरं, आता सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं निवडणुकीचा प्रचार चालू आहे. आपल्या भागामध्ये काही नेते येतात, ते काय सध्या काय आश्वासनं देतात आपल्याला की या निवडणुकीच्या संदर्भामध्ये?
तुमचे जे पेंटिंग मध्ये राहिलेले काम असेल, कोणते असेल ते करून देऊ म्हणत असेल तर काय कुठला हे म्हणजे काय आता समजा आलेले तुमचं कुठलं काम आहे, तुम्हाला कुठलं काम पाहिजे, आपण मागणी केली की त्या मागणीची काय म्हणजे काय पूर्तता करीत नाही, दोघं आपलं इलेक्शन पूर्तता ते करते आश्वासन.
सध्या तुमची मुख्य मागणी काय या गावातल्या प्रश्नासंदर्भात?
गावातले मुख्य म्हणजे आता इथून जे रस्ते आहेत,
हा, हे रस्ते, हे गटारी, सगळं कारसा रस्ता.
सोडून द्या, पण शेत वाहून गेले ती.
हा, शेत बी वाहून गेले.
हा, तुम्ही सांगा.
मला काय म्हणायचं, एवढी अतिवृष्टी झाली, एवढे शेतकऱ्याचे नुकसान झाले, कोणचा आमदार आला शेतकऱ्याचा बांधावर? आता इलेक्शन आलं की यायचं.
170 लोक अनुदानाचे राहिलेत.
कुठलाच आमदार आला नाही, काँग्रेस आला नाही.
तुम्ही हा प्रश्न मांडत नाहीत का?
मतदान आले की पाया पडत येते ती.
तुम्ही हा प्रश्न मांडत नाहीत का तुमच्या अनुदानाचा?
मांडायला कोण येतच नाही. आता तुम्ही आलो, कुणापाशी प्रश्न मांडायचा?
आणखीन अनुदानाचे 170 लोक शिल्लक आहेत. काटगाव मधून आणखीन 170 लोक अनुदानाचे शिल्लक आहेत. काय करायचं?
170 लोकांना अनुदान अजून मिळालं नाही.
मिळालं नाही.
किती महिने झाले जवळपास?
हा, 4-5 महिने होऊन गेलं. 5 महिने होऊन गेलं, अजून 170 लोकांची यादी आहे. काय करायचं लोकांनी सांगा ना?
तुम्ही तुमच्या गावामध्ये येणाऱ्या नेत्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे तुम्ही प्रचारामध्ये.
पेरणीचे पैसे भेटले. कोण? अहो, नेताच अहो, रस्ते बंद केले लोकांनी. ह्या रस्त्याने जायचं, तिकडून जायलेत आता चौकातून, त्या शिव रस्त्याने जायलेत. इकडून रस्ता खराब झाला म्हणून आताचे आमदार शिव रस्ता धरलाय आता, मधून नाही.
नेते नेते समजे मेले.
ही रस्ता बंद केला आता आमदारांनी आमच्या.
राहिला नाही.
तिकडला रस्ता चालू आहे.
दोनच नेते रे.
का बरं तरी कला रस्ता खराब झालाय?
मग तुम्ही काय गावबंदी करणार सगळ्यांना?
इकडं ना माझं
पण गावबंदी करा, आम्हाला पुन्हा मारतील पुन्हा नेहून.
नेता मेला कुठलाच नाही का?
हा, बोला.
नेता कुठलाच राहिला नाही. काँग्रेसचे नेते मेले, भाजप नेते मेले. 2 वर काम चालू आहे कळंब रोडचं. समजा दोन नंबर कारभार, डुप्लिकेट काम, अर्धी नाली करायची, अर्धी सोडून द्यायची आणि आडवा गेला.
सध्या या भागातले सध्या या भागाचे
आता कालचीच गोष्ट आहे, काल सकाळचीच. काम मी माग म्हणलं त्याला काम अडवणार आहे. म्हणलं तुमच्या खिलाफ मी कोर्ट पोलीस स्टेशन मध्ये अर्ज, मी म्हणलं अर्ज दे, नाही माझ्यावर केस कारवाई करायची कर.
सध्या आमदार हे भाजपचे आहेत, यापूर्वी काँग्रेसचे आमदार होते.
हा हा.
मग तुम्ही आमदारांना कधी हा प्रश्न विचारला नाही?
आमदार काँग्रेसच्या बी आमदारांनी काय केलं नाही. फक्त 5 वर्षाला यायचं, मतदान मागायचं आणि पुन्हा निघून जायचं.
बरं, हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा यापूर्वी.
काँग्रेसचा तसला, भाजपचा तसला.
आता आपण बघितलं विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान या ठिकाणी भाजपचे आमदार निवडून आले. मग कशा पद्धतीने हे वातावरण बदलत चाललेलं आहे?
काहीच नाही, वातावरणात काहीच बदल नाही. आज बी जेवढं आमची वोटिंग काँग्रेसची आहे तेवढी कायमस्वरूपी राहील. समजा काही नवीन नवीन एरिया जोडला गेलेला आहे काँग्रेस आपलं मांजरा पट्टा सोडून तिकडल्या एरियातून तो थोडा फरक पडलेला आहे. आणि असं काय कुठं 10-5 हजार मतांना निवडून आलेले आमदार नाहीत, लय झालं 1-2-2.5 हजार मताचा फरक आहे. त्याच्यामुळे एवढं असंही म्हणायची काही गरज नाही. बाकीच्या सर्व स्थानिक संस्था आम्ही काँग्रेसच्या ताब्यात दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे काहीच भ्यायचं काम नाही. ह्यावेळेस जिल्हा परिषद पंचायत समिती 101% काँग्रेसच्या ताब्यात राहणार आहे.
आता आपण बघितलं की सध्या जिल्हा परिषदचे मेंबर जे आहेत सध्या निवडणुकीला थांबलेले, ते एकेकाळी काँग्रेसमध्ये होते, ते आता या ठिकाणी भाजपमधून थांबलेले आहेत. मग आता आपण बघतो की फक्त पक्ष बदलला जातो, नेते मात्र तेच आहेत. मग तुमच्यासारख्या ग्रामीण भागामध्ये किंवा तळागाळामध्ये किंवा ग्राउंडवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने या अशा प्रकाराकडे पाहिलं पाहिजे? कारण फक्त
उमेदवार बदलले, उमेदवार बदलले पण मतदार बदलणार नाही, ही गॅरंटी आहे मांजरा पट्ट्याची. उमेदवार किती बदलू द्या, कोण आयाराम राहू द्या, गयाम राहू द्या, जयराम राहू द्या, कुणीही राहू द्या, मतदार बदलणार नाही.
मतदान तीच राहणार.
मतदार कायमस्वरूपी राहणार, ती बी काँग्रेसच्या माग.
विचार बदलणार आहेत की?
काही सुद्धा नाही. विचार त्यांचे विचार घेण्यासारखेच नाही.
काँग्रेस
बीजेपीचे विचार घेण्यासारखे नाही, कारण यांनी सामान्य जनतेला एवढं लुटलंय शब्दात सुद्धा सांगू शकत नाही.
बरं, आता तुम्ही म्हणलात की काँग्रेसचा या ठिकाणी मतदार मोठ्या प्रमाणात आहे, तर आता काही जणांनी सांगितलं की अजूनही प्रश्न तसेच आहेत, परिस्थिती जैसी ती आहे, रस्त्यांची काम आणखी झाली नाहीत, म्हणजे अजून
कोणते? अहो असं होतच नाही हो.
2 महिने दिवस झाला ऊस जाऊन बिल नाहीत काँग्रेसचे. सध्या कारखाने ह्यांचे मालक हीच, शेतकरी फक्त वारेवर. 2 महिने दिवस झाला ऊस गेलाय माझा, 2 महिने.
अजून कुणाला मत, तुमचं काय मत आहे सांगा, तुमची काय परिस्थिती आहे सध्या या भागात?
परिस्थिती काय आहे काय सांग, काय वेगळी आहे, जे आहे ते आहे, त्या परिस्थितीत काय बदल आहे?
उमेदवार आला, विलक्षण आलं तोपर्यंतच उमेदवार येणार. विलक्षण गेलं की उमेदवार पण गेला, तो विकास पण गेला.
सगळे महत्वाचं मीडिया सुद्धा गेली, मीडिया बी नाही येणार.
येतच नाही. मीडियावाले तर कधी येते? इलेक्शन आलं की येतात ना.
तर आपण पाहिलं की या भागामधल्या काही ग्रामस्थांच्या ज्या संतप्त प्रतिक्रिया आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की फक्त गावामध्ये झेंडे येतात, नेते येतात, पक्ष बदलून नेते येतात, परंतु विकास मात्र काही होत नाही, परिस्थिती जैसे तीच आहे, अशी ही संतप्त प्रतिक्रिया आपल्याला या भागामधल्या काही नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली तरीही अजून म्हणावा तसा विकास ग्रामीण भागापर्यंत पोहोचला नाही. धन्यवाद.
28.